पांडवलेनीतील खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपी व एक विधिसंघर्षित बालक सहा तासाच्या आत जेरबंद गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहराची कामगिरी दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री तेवीस वाजून तीस मिनिटांच्या सुमारास मयतनामे रामा बोराडिया शौकत शेख नफीज सय्यद विजय माळेकर प्रिन्स पालवे रोहित पालवे राहुल कुंभार व त्यांचे इतर साथीदार यांनी नेत्रदीप याचे दोन कबूतर विजय माळेकर यांनी काढून ते शौकत यांचे कबूतराच्या पेटीवर ठेवले या कारणावरून धारधार शस्त्रांनी वार करून ज्ञानपीठ सोसायटी समोर जवळ नाशिक येथे जिवे ठार मारलं होतं त्यावरून फिर्यादीनामे साहिल राजन सिंग यांनी दिलेल्या तक्रारीवरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे रजिस्टर नंबर एकशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक एकशे नऊ एक एकशे एक एकोणनव्वद चार एकशे नव्वद एकशे एक्याण्णव तीन तीनशे चोवीस चार एकोणपन्नास एकशे पंधरा दोन तीनशे एकावन्न दोन तीनशे एकावन्न तीन तीनशे बावन स भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून दाखल झाला होता सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शर यांनी सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छा माननीय सहायक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचे पदके तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं त्या सदर अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस अधिकारी व अमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांची माहिती काढत असताना पोलीस हवालदार वाहक अठराशे त्र्याऐंशी विशाल काठे पोलीस नाईक एकोणीसशे विशाल देवरे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी शौकत शेख नफीस सय्यद व त्याचे साथीदार हे समर्थनगर ज्ञानेश्वर नगर, नगर पाथर्डी फाटा नाशिक येथे येणार आहेत अशी माहिती मिळाल्यावरून सदरची माहितीवरून पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल पोलीस हवालदार वाहक विशाल काठे प्रशांत मस्कड योगीराज गायकवाड रवींद्र आढाव नाझीम खान पठाण पोलीस नाईक विशाल देवरे पोलीस अमलदार अमोल कोष्टी जगेश्वर बोरसे चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट आशांचे पथक तयार केलं नमूद पथकाने पाण्याच्या टाकीजवळ समर्थनगर ज्ञानेश्वर नगर, नगर पाथर्डी फाटा नाशिक येथे सदर आरोपीचा शोध घेतला असता आरोपी नामे रफीक सय्यद वय बावीस वर्ष राहणार साईड पार्क ज्ञानेश्वर नगर मेट्रो झोन इंदिरानगर नाशिक शौकत फरीद शेख वय अठरा वर्ष राहणार सुमन हॉटेल शेजारील वाळ फाळके स्मारक जवळ पांडवलेनी नाशिक कार्तिक रंगनाथ भडांगे वय अठरा वर्ष राहणार दराडे किराणा दुकानाजवळ सिंहस्थनगर सिडको नाशिक व एक विधी संघर्षित बालक असे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करण्यात आली त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे नमूद आरोपितांना पुढील कारवाई कामी इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला आहे सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त व माननीय श्री प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय संदीप मिटके सहाय्य पोलीस आयुक्त गुणी शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सहाय्य पोलीस निरीक्षक हिरामन भोये पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल पोलीस हवालदार वाहक विशाल काटे प्रशांत मरकड योगीराज गायकवाड रवींद्र आढाव नाझीम खान पठाण संदीप भांड प्रदीप म्हसदे रोहिदास लिलके पोलीस नाईक विशाल देवरे पोलीस अंमलदार अमोल कोष्टी जगेश्वर बोरसे चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांनी केलेली आहे